सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
तालुक्यातील श्री सिद्धेश्वर विद्यालय वेताळे भाग शाळा कडधे येथे महात्मा गांधी विद्यालय राजगुरुनगर येथील एस एस सी बॅच एकोणावीसशे सत्त्याण्णवच्या माजी विद्यार्थिनी समाजाप्रती आपल्याला असलेल्या कर्तव्याच्या भावनेतून शाळेसाठी व मुलांसाठी खेळण्याचे साहित्य तेरा हजार रुपये किमतीचे आणि गरीब विद्यार्थ्यांची फी भरली वीस हजार चारशे रुपये. तसेच शाळेच्या परिसरात तीस फळझाडांचे वृक्षारोपण करून प्रत्येकाने आपल्या नावाच्या पाट्या झाडांना लावल्या. आपण केलेल्या कार्याची आठवण म्हणून कार्यक्रमाचे प्रास्ताविक विद्यालयाचे आदर्श मुख्याध्यापक बाळासाहेब रणपिसे यांनी केले. तसेच नीलम ढमाले विद्यालयाच्या शिक्षिका यांनी सर्वांचे आभार प्रदर्शन केले. तसेच प्राध्यापक संतोष पाचारणे यांनी मुलांचे मोलाचे मार्गदर्शन केले. या कार्यक्रमासाठी सपना राठोड, संतोष पाचरणे, वैभव घुमटकर, गणेश बगाडे, संतोष माळी, यतीन भंडारी, हितेश कांकरिया, सुहास कुलकर्णी, गजानन नाजरे, हेमा देवकर, स्वप्ना सहस्त्रबुद्धे, समीर कहाणे, वीणा थिंगळे, नीलम ढमाले, किरण देशमुख यांना फीसाठी आणि खेळण्याच्या साहित्यासाठी मदत केली. तसेच सौ भक्ती थोरात व सपना राठोड यांनी गरजू मुलींसाठी ड्रेससाठी मदत केली. खूप सुंदर पद्धतीने हा कार्यक्रम यांनी सगळ्यांनी शाळेच्या मुलांबरोबर व शिक्षकांबरोबर साजरा केला. बातमी संकलन नितिन कांबळे, मुख्य संपादक आज चोवीस तास, राजगुरुनगर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.